गोऱ्याला खायला टाकलं आता मस्त लगे पाणी पाजलं. तिकडं आपल्या शंभूला पण पाणी पाजलं, खायला टाकलं. आणि ही पहा शेळी पण खात आहे. ती गायला खायला प्यायचं केलं. आता आपला शंभू पाक केवढा झालेला आहे तुम्हाला तर माहीतच आहे. मागे याला चाळीस हजाराला मागितलं होतं, पण आपण विकलं नव्हतं. आता मित्रांनो आता फक्त उन्हाळ्यामुळं थोडी तब्येत खराब झालेली आहे याची, नाही तर बैल लय मोठा आहे. पहा कसं माणसाचा आवाज ऐकते मित्रांनो. हुशार तर काय, तिकडे लांब ओढ्याकडे जरी असला आवाज मारला की येते वापस. असा बैल आहे एक नंबर. पहा खायची सोय त्याची, खायला भुसा, तुरीचा भुसा, सोयाबीनचा भुसा, हरभऱ्याचा भुसा, हे ड्रम केला खाण्यासाठी त्याला. कारण की मित्रांनो ते आपल्या शेतात काम करीत असते, राबत असते, त्यांची पोटभर काळजी झालीच पाहिजे. हे नवं गोरं घेतलेलं आहे मित्रांनो. हे गोरं आपण दहा हजाराला घेतलेलं आहे. हे पहा, हे हे आपल्याला मस्त गावरान गोरं आहे, कामी येतात आपल्याला पुढं अवताल गिवताल लावायला. शंभू तर आहेच, हे पण आहे, ताण नाही. आणि मित्रांनो एकच शेळी ठेवलेली आहे, कारण की आपली बेजारी होऊ लागली. आता पहा आपली शंभू गोरं दोन्ही मी खात आहेत. आता काय नाही, आपलं काय काम नाही, कारण की हे दो दोनच काम राहिले होते की बैला पाणी पाहायचं. तिकडं उन्हाला बांधले होते, इथं आणून बांधले, पाणी गिनी पाजलं. तर मित्रांनो तुम्ही कसे आहेत, बरे आहेत ना? चॅनलला कमेंट करा आपला शंभू कसा आहे आणि गोरं पण कसं आहे, आणि लवकरात लवकर कळवा मला कसं वाटलं तुम्हाला आपला बैल. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो. असेच व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन भेटते जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर. नाही केलं तर मित्रांनो आपल्याला वाटतं की तुम्हाला कसं का व्हिडिओ आवडत नाहीत, हे नाहीत, त्याच्यामुळं मग व्हिडिओ टाकीत नाही माणूस. जर तुम्ही चॅनल लाईक सबस्क्राईब केले जास्त तर नक्कीच आपण जास्तीत जास्त व्हिडिओ टाकू, नवीन नवीन टाकू डबल. आणि मित्रांनो ह्या काय राहत आपल्याला काही दिवसात एक नवीन पीक घ्यायचं आहे, ते बी तुम्हाला कळून जाईल. तुम्हाला एक गुपित ठेवलं ते कळणारच आहे तुम्हाला. जून महिना लागला की आपण याच्यात नवीन पीक घेणार आहोत. लय भारी पीक आहे मित्रांनो, ते तुम्हाला टायमाला कळेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तर धन्यवाद.